कोकणी संस्कृतीत महत्त्वाचा मानला जाणारा संजाव सण वेंगुर्ले तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सण कौटुंबिक प्रेम, समाजातील एकोपा आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचे प्रतीक मानला जातो.
डोक्याला काटेरी वेलीचे मुकुट, हातात पिढे, गळ्यात घुमट व डबे अशा पेहरावात सांजुयाव सांजुयाव घुमतामरचा गजर करत ख्रिस्ती बांधवांनी सांजुयाव सण मोठ्या उत्साहात आज साजरा केला. आबालवृद्धांपासून सर्वांचाच सहभाग असलेला हा उत्सव म्हणून ख्रिस्ती बांधवात एक आनंदाची पर्वणीच असते. वेंगुर्ला तालुक्यात सर्वत्र हा सण ख्रिस्ती बांधवांनी मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात साजरा केला. येशू ख्रिस्ताच्या आगमनाची खबर घेऊन येणारा सेंट जॉन बाप्टिस्ट या संताच्या नावाने हा सण ख्रिस्ती बांधव साजरा करतात. ख्रिस्ती बांधवांतील शेतकऱ्यांत मोठ्या उत्साहाने साजरे केले जाणारे हे फेस्त आता शहरी भागातील ख्रिस्ती बांधवही मोठ्या उत्साहाने एन्जॉय करतात. उन्हाळ्यात अंगाची लाही लाही झाल्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीस येणारा सांजियाव साजरा करताना वेगळाच उत्साह या ख्रिस्ती बांधवांत संचारतो. मंगळवार 24 जून रोजी वेंगुर्ला येथे रोमन कॅथलिक चर्चमध्ये या उत्सवानिमित्ताने खास प्रार्थना सभा संपन्न झाली. वेंगुर्ला शहरात कॅम्प, दाभोस, कलानगर तसेच तालुक्यातील होडावडा, उभादांडा, अल्मेडावाडी, परबवाडा, दाभोली, आरवली, शिरोडा, रेडी या परिसरातील ख्रिस्ती बांधवांनी बँजो डीजेच्या तालावर नाचत मिरवणुकीने डोक्यावर हिरव्या काटेरी रानवेली गुंडाळून सांजुलाव सणाचा आनंद लुटला.